अमरकंद हे शंखाच्या आकाराचे असतात. मणक्याचे प्रॉब्लेम, हाताला पायाला मुंग्या येणे, बधीरपणा, सकाळी उठवत नाही, आकडलेलं शरीर, ज्यांना कंबरपट्टा लावून फिरतात, मानेला पट्टा लावून फिरतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा अमरकंद आहे. ज्यांना गुडघ्यांचे खूप प्रॉब्लेम आहेत, गुडघ्यांची गादी झिजलेली आहे, गुडघ्यांना कार्टिलेजला प्रॉब्लेम आलेला आहे, अशा शरीरातला 108 सांध्यांमध्ये गादी तयार करण्याचं काम हा अमरकंद करतो. हा कंद खलबत्त्यामध्ये असा ठेचला जातो, तो ग्लासभर पाण्यात उकळला जातो 10 मिनटं आणि 10 मिनिटांनी ह्या कंदातला जो अर्क आहे, ह्या कंदातला जो प्रोटीन्स आहे तो पाण्यासोबत डिझॉल्व्ह होतो. पण तो प्रोटीन्स तरी पण तसाही आपल्याला खाता येत नाही. तो प्रोटीन्स विरघळण्यासाठी परत दूध टाकावं लागतं. दुधात पण एक प्रोटीन्स असतो. अशा रीतीने उकळलेला जो कंद आहे तो तुम्ही खाऊ शकता, त्याचा अर्क गाळून तो पिऊ शकता सकाळी सकाळी रिकाम्या पोटी.